नमस्कार मंडळी, मी TumCha Aksha. तुम्हाला प्रश्न पडला असेल अक्षा देवळात कसा? मी देवळात येतो बरं का, पण आता विषय कसा आहे, विषय आहे यात्रेचा. यात्रा आहे मंकालाच्या अंगावर काटाच उभा राहणार. यात्रेचं स्वरूपच एवढं भारी आहे की बासच. तर चला तुम्हाला यात्रा फिरवून आणतो.
आपण आता ज्या ठिकाणी उभे आहोत, सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील जरंडेश्वरच्या पायथ्याशी वसलेलं सुप्रसिद्ध असं जांब हे गाव आणि ज्या मंदिरामध्ये आपण उभे आहोत स्वयं उज्जैनचे महाकाल महाराजांचं हे मंदिर आपण या ठिकाणी पाहतोय. आमच्या गावाचं वैशिष्ट्य म्हणजे आमच्या गावची असणारी प्रसिद्ध यात्रा. यात्रेचं स्वरूप असं असेल, पहिल्या दिवशी शेंद्रे गावच्या पोतेकर बंधूंच्या मानाच्या सासनकाठीचं आगमन मोठ्या दिमागामध्ये गावामध्ये होईल आणि त्यानंतर खऱ्या अर्थाला आपल्या यात्रेला सुरुवात होईल. आई काळूबाईचं मंदिर वरच्या साईडला डोंगराच्या पायथ्याशी आहे. त्या ठिकाणी भद्रकलश सोहळा म्हणजे एका मटक्यामध्ये शेणकाड्या व तेलापासून जाळ तयार केला जातो, अग्नी प्रज्वलित केला जातो आणि दिवसभर कडकडीत उपवास असलेले मानकरी आपल्या डोक्यावर ते भद्रकलश घेऊन आई काळूबाईकडे प्रस्थान करतात. आपण व्हिडिओच्या माध्यमातून हा भद्रकलश सोहळा पाहू शकता. अतिशय उत्साहपूर्ण वातावरण गावामध्ये, सगळेजण आपापले बैलजोड्या जुंपून, आपापले ट्रॅक्टर सजवून, रंगबिरंगी कपडे घालून सगळेजण आई काळूबाईच्या दर्शनाला त्या ठिकाणी जातात. असा या ठिकाणी यात्रेचा पहिला दिवस असतो.
हे बघा मित्रांनो, आमच्या गावात पहिल्या दिवशी यात्रे दिवशी असतो मनोरंजनासाठी ऑर्केस्ट्रा.
आणि ऑर्केस्ट्रा म्हणलं की फुल्ली राडा. आणि ऑर्केस्ट्रा म्हणलं तुम्हाला वाटत असेल ते नाचतात आणि आम्ही बघतो, तसं नाही, आमची मुलं नाचतात आणि ऑर्केस्ट्रावाली बघतात.
नाही ना विश्वास बसत तुमचा, बघायची का? बघा.
यात्रेचा दुसरा दिवस सकाळी अकरा साडे अकराच्या दरम्यान ढोल ताशाच्या गजरात पालखी गावाच्या पूर्व दिशेला असणाऱ्या ताताडी डोंगरावर जाते. त्या ठिकाणी भव्य अशी गुलालाची उधळण त्या ठिकाणी केली जाते. डवर संबळ ढोल ताशाच्या गजरात ठीक बारा वाजल्यानंतर त्या ठिकाणी ताताडी डोंगरावर देवाच्या महाआरतीला सुरुवात होते. ही आरती ऐकल्यावर खरोखर अक्षरशः अंगावर काटा उभा राहतो. अंगात येणारी वारी असतील, ढोल ताशाचा गजर असेल, संबळ डवराचा आवाज असेल, यामुळे पूर्ण तिथलं वातावरण असं भक्तिमय होऊन जातं. अशा ताताडी डोंगरावर ठीक बारा वाजता ती आरती संपन्न झाल्यावर पालखीचं डोंगरावरून गावामध्ये प्रस्थान होतं. तुम्हाला सांगण्यासारखी गोष्ट अशी की आपल्याला पहिल्यापासूनच माहिती आहे नाताला डवर आणि संबळ प्रिय आहे आणि त्याच उद्देशानं या गावामध्ये डवरी आणि गोसावी समाजाचा यात्रेत मान हा पहिला आढळून येतो. त्यानंतर गोसावी समाजाचा छबिना गावातच होळीचा टेक नावाचा एक परिसर आहे, त्या ठिकाणी तीनच्या सुमाराला देवाची पालखी उभी राहते. सर्व गोसावी समाज, डवरी समाज त्या ठिकाणी येऊन छबिना साजरा करतात. मोठ्या प्रमाणावर गुलालाची उधळण त्या ठिकाणी केली जाते. सासनकाठ्या उभ्या राहतात, त्या ठिकाणी त्यांचे डवर संबळ ही वाद्य वाजवली जातात. मोठ्या प्रमाणावर उत्सव त्या ठिकाणी गुलालाचा सडाच पडलाय का काय असं त्या ठिकाणी गेल्यावर जाणवतं.
यात्रेतला सगळ्यात सुवर्ण क्षण म्हणजे आमच्या देवाचा छबिना, ज्या छबिन्याची आम्ही वर्षभर वाट पाहत असतो. असा सर्व तरुणांना, तरुणाईला आकर्षित करणारा, गावातील वयोवृद्धापासून लहान बालकांच्या पर्यंत सगळ्यांना आकर्षित करणारा उत्सव म्हणजे आमच्या देवाचा छबिना. चंद्रोदयानंतर देवाची पालखी छबिन्यासाठी निघते. त्यावेळेस असंख्य बँड त्या ठिकाणी उभे केले जातात. बंगाळ्यांचा सेट, नयनरम्य अशी आतिषबाजी रात्रभर केली जाते. सासन काट्या उभ्या राहतात. विविध प्रकारची सोंगे छबिन्याला काढली जातात आणि गावातील तरुणाई अक्षरशः या छबिनामध्ये गुलालामध्ये न्हावून निघते आणि सगळ्यांना आनंद देणारा, उत्साह देणारा हा क्षण या छबिन्याचा असतो. गावात देवाची पालखी आटमहाकाळेश्वर मंदिरापासून सुतारनेट या परिसरामध्ये जात असते. चंद्रोदयानंतर ही पालखी मंदिरातून बाहेर येते. दिवस उजाडल्यावर सुतारनेट या ठिकाणी ती पालखी पोहोचते. छबिन्याचं वैशिष्ट्य असं आहे मंडळी, छबिना म्हणजे देवाची वरात.
बम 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 ले ईर्ष्या माया छल कपट आदि हरि दियूं अर काट ले मन का मेरे मन का न्यू सब जानू तन सब ऊपर ते नीचे का क्या बोले न बबलू घोड़ा के पाछे नाचे सब भूत मस्ती में जावे कैलाश पूत
बोलो महाकाल महाराज की।
शरण में भगत सुबोला मेरे मन में वास कर बना दे भला भी प्रतापी अहंकार ना हम बड़े प्रतापी भरम बने ना अनुग्रह तू ही है एका तू ही रचेता स्वामी विनाशकारी स्वामी जगत में मचलत मन नादान सहज मन माफ कर।
नुसतं बघून घराकडे जायचं नाही, सगळं डिरीला घालायचं नाही, घरात एक असलं तयार करा. लाल मातीचा रांगडा खेळ, त्याला म्हणायची कुस्ती. शरण शरण हनुमंता तुम्हा आलो रामदूता, काय त्या भक्तीच्या वाटा मज दावाव्या सुबटा. शूर आणि वीर स्वामी काची तू सादर, धन्यांजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एकमुखाने बोला जय जय हनुमान. ही कुस्तीची परंपरा आणि कुस्तीचं दैवत बजरंग बली. आमच्या जाम गावामध्ये अनेक नामवंत पैलवान होऊन गेले, जुने जाणते मल्ल होऊन गेले आणि हीच परंपरा आमच्या आत्ता गावामध्ये सुद्धा चालू आहे. घरटी पैलवान आहेत आमची लहान मुलं, आमच्या सातारा जिल्ह्यामध्ये नाव करत असतात, यात्रेला जात असतात, मैदान करत असतात. हीच परंपरा आमच्या जांबेमध्ये अनादिकालापासून चालत आहे.
गाईस, जांबाची यात्रा कशी आहे?
कशी आहे यात्रा?
टॉप यायला लागते.
काय मग मंडळी, कशी वाटली आमच्या गावची जत्रा? आवडली ना हो? अहो आवडलीच पाहिजे. येताय ना हो मग पुढल्या वर्षी? अहो यायला लागते. आणि हो मंडळी, आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा बरं का. धन्यवाद मंडळी, भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.